आता हमारी बारी है, कल तुम्हारी बारी भी आ सकती.
अहो, आई वडिलांनी शिकवलंय मला, मेंदू आहे, हातपाय चालताय, शून्यातून जग उभं करू हो. आई वडिलांना अभिमान वाटत.
मी तर अशोक चव्हाणांचं नाव घेऊन घेऊन थकले, मला उत्तर पण देत नाही कोणी भारतीय जनता पक्षातून. पण मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत. आता आदर्श म्हणजे नु साधा साधा घोटाळा नाही, आदर्श.
आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणायची, N C P, naturally corrupt party आता नाही म्हणत. आता आम्हाला म्हणतात परिवारवाद. आता त्यांच्याकडे किती परिवारवाद याची लिस्ट करायला मी नाही बघत.
मी तर अशोक चव्हाणांचं नाव घेऊन घेऊन थकले, मला उत्तर पण देत नाही कोणी भारतीय जनता पक्षातून. पण मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत. आता आदर्श म्हणजे नु साधा साधा घोटाळा नाही, आदर्श. आदर्श आई, आदर्श वडील, आदर्श शिक्षक माहिती होतं, पण घोटाळ्यातला आदर्श नव्हता बाई माहिती मला. राऊत साहेबांवर आरोप केले, राऊत साहेब काय थांबे ना, दहा वाजले तरी सकाळी रोज भांडत बसते, तीन महिने जाऊन आले. अनिल देशमुख, देशमुख साहेबांवर तर शंभर कोटी रुपयाचा आरोप केला, एक दोन नाही शंभर, शंभर कोटी रुपयाचा आरोप केला. पुढे काय झालं? दीड वर्ष आत राहिले, एक कोटी रुपयाचा आलं, गेले नाही तिकडे म्हणून त्यांना त्रास आणि अशोक चव्हाणांना नो त्रास. आता ही लोकशाही आहे का दडपशाही सांगा. अरविंद केजरीवालांना जेलमध्ये काल टाकलं. ते रोहित दादा म्हणतात ते खोटं नाही, आता हमारी बारी आहे, कल तुम्हारी बारी भी आ सकती. त्यामुळे खोटे नाटे आरोप करायचे, इन्व्हेस्टमेंट्स करायच्या नाही, maharashtra त नोकऱ्या वाढवून द्यायच्या नाही.
म्हणजे तुम्ही मला आता मी एक उदाहरण देते, हा आरोप नाही मी का परत म्हणतील हा Supriya Sule आमच्यावर आरोप करतात, कागद दाखवा. माझ्याकडे पण कागद आहे, ते वेळ आल्यावर दाखवू. पण तुम्ही जर मला एक कॉन्ट्रॅक्ट दिला तर मी कॉन्ट्रॅक्ट म्हणून तुम्हाला तुमच्या पक्षाला जायचं सेबीमध्ये बॉन्ड घ्यायचा आणि तो बॉन्ड तुमच्या पक्षाला द्यायचा. त्याच्यात माझं नाव येणार नाही, कुणाचंच नाव येणार नाही. या देशामध्ये सहा हजार कोटी रुपयाचे सहा हजार कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड हे फक्त भारतीय जनता पक्षाकडे, दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडे नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं माहिती द्या, ते काय म्हणले जून महिन्यात देऊ. इलेक्शन कधी संपतं? एप्रिलमध्ये, मे मध्ये रिझल्ट येईल, जून मध्ये. एक टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये त्यांच्याकडे माहिती नाही इलेक्टोरल बॉन्ड्स कोणी दिले, त्यांना द्यायचीच नाहीये माहिती, कारण का ते एक्सपोज होतील. क्विड प्रो को, कुणाकुणाची नाव आहेत ते द्यायलाच ठाऊक त्या इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये आपल्याला, म्हणून तर वेळ मागतायत. मला खरं सांगा, ह्या तंत्रज्ञाच्या जगामध्ये आज एवढा वेळ लागतो का इलेक्टोरल बॉन्ड? सगळं डिजिटल आहे. यांनीच बँकिंग डिजिटल केलं म्हणतात, यांनीच डिमॉनिटायझेशन कॅश बंद केलं म्हणतात. मग जर कॅश बंद केला, बॉन्ड इलेक्ट्रॉनिक आहेत, तर मग ते इलेक्ट्रॉनिक बॉन्डची माहिती काय एक बटन दाबायचं असेल ना हिंजवडीतला कोणीतरी टेक्निकल सॉफ्टवेअरवाला इथे, त्याला पाठवू मदतीला त्यांच्या. It's not rocket science, it's just technology.
मग हा भ्रष्टाचार नाही आहे? मग भ्रष्टाचाराला तुम्ही मतदान करणार? तुम्ही लढला आमच्या विरोधात भ्रष्टाचारी हो, जेवढे आमच्याकडे नाही. एक आहे, परवा अमित भाई आले होते, मला इतका आनंद झाला. आमच्यावर काय आरोप केला की वडिलांना मुलीला मुख्यमंत्री करायचं. आता ते पण त्यांना कोणी सांगितलंय मला माहिती नाही, ठीक आहे आरोप आहे करू दे, मला काही त्याचं वाईट वाटलं नाही, कारण का भ्रष्टाचारातून मुक्त केला आपण. आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणायची, N C P naturally corrupt party आता नाही म्हणत. आता आम्हाला म्हणतात परिवारवाद. आता त्यांच्याकडे किती परिवारवाद याची लिस्ट करायला मी नाही बसले, कारण का अमित भाईच म्हणतात की एक बोट कुणाला दाखवलं ना तर तीन आपल्याला दाखव. त्याच्यामुळे त्यांच्या घरात किती परिवारवाद, त्यांच्या मित्रपक्षांमध्ये, हा हिशोब मला सांगायला नको, मी खूप सुज्ञ लोक आहात. त्याच्यामुळे ह्या देशामध्ये आज जी दडपशाही चालली, जो अन्याय चाललाय, विरोधक असला तर तो भ्रष्ट आणि आमच्याकडे आला तर वॉशिंग मशीन, वेस्ट बेंगॉलच्या ममता बॅनर्जी जे म्हणतात ते खरं आहे, काही खोटं नाही राहिलेलं. कारण का भ्रष्टाचाराच्या बद्दल भारतीय जनता पक्षाची बोलायची नैतिकताच राहिली नाही. ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले सगळे त्यांच्या पक्षात आहेत. माझं चुकत असेल तर मी भाषण माझं मागे घ्यायला तयार. अहो, भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्हाला हवा होता ना, मी तुम्हाला शब्द देतो, मी पंधरा वर्ष या भागातली खासदार आहे, एक भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर कधी झाला नाही आणि कधी होणारही नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ते कुठली का गॅरंटी? हा शब्द आहे माझा. अहो मी इथे पैसे कमवायला नाही आले तुमच्याकडे, मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी मी इथे आले. आणि बिझनेस करायचा तर नवरा बघून घेईल ना, मी कशाला त्याच्यात पडू. आणि माझा नवरा काय खंडाळ्याच्या घाटाच्या वरती येतो. ही खूप चेष्टेने सगळ्यांना सांगते, आमचं मॅरेज is अतिक्या खंडाळा, नवरा खंडाळ्याच्या खाली, मतदारसंघ खंडाळ्याच्या वर. मी त्याच्या कामात लुडबुड करत नाही, त्यांनी माझ्याकडे, because that's not my core competence. नवऱ्याचा बिझनेस आहे ना, मला नाही माहिती कसं चालवायचा, आणि त्याला खासदारकी माहिती नाही, त्याचा काय संबंध माझ्या पार्लमेंटमध्ये मी जाण्याचा. माझा नवरा त्याचं काम करतो, मी माझं करत नाही. आता शिकले कशाला, स्वतःच्या बाहेर उभी कशाला राहिले जर नवऱ्याने स्पून फिडिंग करायचं असेल तर. टू ओल्ड फॉर that. ते नवीन लग्न झालं तेव्हा शिकलो एकामेकांकडे, अजूनही शिकतो काही गोष्टी, कारण काय not financial wizard. मी आता फायनान्सवर जोरात बोलते, तर पंधरा वर्ष शिकले ना सगळ्यांकडून. माझी वैयक्तिक कुणाशीही मतभेद नाही, मतभेद फक्त पॉलिसी लेवलला आहे, मनभेद तर नाहीच नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतं अरे ही अशी मनभेद असायचा प्रश्न काय आहे, मला काय लग्न करून नांदायचंय मनभेद करत बसायला. I am a professional like all of you are. तुम्ही एका ऑर्गनायझेशन मध्ये काम करता, तिथे काय जोडत बसताना, not at all. It's a professional relationship of trust and faith and performance. आणखीन एक गोष्ट जी आजपर्यंत बोलली नाही ती आता मला सुचली योगायोगाने, देवेंद्रजी आत्ताच भेटले म्हणून. देवेंद्रजी काय भाषणात बोलतात की आमची शिवसेनेबरोबर आमचं प्रेमाचं नातं.
तर मंडळी, या होत्या Supriya Sule. यांनी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि आदर्श घोटाळ्यामध्ये नाव असलेल्या अशोक चव्हाणांवरती निशाणा साधलेला आहे. मंडळी, अशोक चव्हाण यांचा आदर्श घोटाळा हा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला. या आदर्श घोटाळ्याच्या मुळे अशोकराव चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्यात आला द्यावा लागला आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस देखील या सत्तेमध्ये सहभागी होती. त्यामुळे निश्चितच Supriya Sule यांना या घोटाळ्याची इत्यंभूत माहिती असणार आहे. आणि हे सगळं होऊनही ज्या वेळेस एक अशोकराव चव्हाण यांना काँग्रेसमधनं फोडून भाजपमध्ये घेतलं जातं किंवा अजित पवारांना राष्ट्रवादीमधनं भाजपच्या समर्थनात बोलावं लागतं, त्यावेळेस काय घडतं हे त्यांनी सांगितलं. त्यापुढे म्हणाल्यात की मलाही ऑफर दिल्लीतनं आलेली होती, दिल्लीत मंत्री होता आला असतं, मात्र आम्ही संघर्ष आणि सत्याचा मार्ग निवडला, असं वक्तव्य शरद पवार गटाच्या खासदार Supriya Sule यांनी केलेलं होतं. दिल्लीत मंत्री होता आला असतं, मात्र आम्ही संघर्ष आणि सत्याचा मार्ग निवडला, असं त्या म्हणाल्या. पवार गटाच्या खासदार Supriya Sule यांनी हे वाक्य बोललेले आहेत. बारामती व्यापारी महासंघ आणि दी बारामती मर्चंट असोसिएशनतर्फे बारामतीमध्ये व्यापारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बोलताना त्या म्हणाल्या होत्या की मी दिल्लीत मंत्री झाले असते आणि रोहित पवार राज्यात मंत्री झाले असते. सत्ता आणि अदृश्य शक्ती दुसऱ्या बाजूला वडील, विचार, संघर्ष आणि सत्य होता. कार्यकर्त्यांना उद्देशून त्या म्हणाल्या, माझ्या जागी तुम्ही असता तर काय केलं असतं, कोणत्या बाजूने बसला असता, सत्याच्याच ना. यावेळी Supriya Sule म्हणाल्या की बारामती हे पुरोगामी maharashtra चं एक मोठं केंद्र आहे, आम्ही रोज संघर्ष करतो आहोत. बारामतीमध्ये त्यांच्याकडे एक कार्यकर्ता नाही माझ्या विरोधात उभा करायला, त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी त्यांना आमचं घरच फोडावं लागलं, असं त्या म्हणाल्या. Supriya Sule पुढे म्हणाल्या की अर्थव्यवस्था धोक्यात आलेली आहे, पाच कोटी रुपयांचा मांडव उभा केला जातोय, महारोजगार मेळाव्यासाठी यातील किती कोटी नोकऱ्या आठ मे पर्यंत आमच्या आम्हाला मिळणार आहेत. त्यापुढे अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल बोलताना म्हणाल्या की केजरीवाल यांना तुम्ही आता अटक करतायत आणि ज्या आदर्श घोटाळ्याचे आरोपी तुम्ही अशोक चव्हाण यांच्यावर ते आरोप केले गेले आणि त्यांच्यावर कारवाई केली नाही. काँग्रेस भ्रष्टाचारी म्हणून दोन हजार चौदामध्ये घरी पाठवलं गेलं. सगळ्यात भ्रष्टाचारी पक्ष भारतीय जुमला पार्टीला हद्दपार करण्याची वेळ आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरनं Supriya सुळेंचा एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला होता. या व्हिडिओमध्ये त्या म्हणाल्या होत्या की काँग्रेसची खाती गोठवणं, ईडी सीबीआयचा गैरवापर करणं, यंत्रणा अतिशय चांगल्या आहेत, पण त्यांच्यावर अदृश्य शक्तींचा दबाव आहे आणि हे चुकीचं आहे. Supriya Sule पुढे म्हणाल्यात की इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचे अधिकारी चांगले आहेत, ते त्यांचं काम करतात, पण त्यांच्यावरती अदृश्य शक्ती इतका दबाव टाकते की अधिकारी तरी काय करतील.
पापी पेट का सवाल आहे. विरोधी पक्षांनी त्यांच्या विरोधात बोलायचंच नाही, बोललं तर जेल नाहीतर प्रवेश. तिसरा मार्ग या देशात राहिलेला नाही. दुर्दैव असं आहे की भारतात संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान सातत्याने सत्तेतील लोक करतात. कोर्टाने निर्णय ठेवला राखून. सक्त वसुली संचालनालयाकडे म्हणजेच ईडीकडे दिल्लीतील मद्य गैरव्यवहार प्रकरणी गुरुवारी रात्री आम आदमी पार्टीचे नेते आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री पदावर असताना अटक करण्यात आली. केजरीवाल हे पहिलेच नेते नव्हते. या अटकेपासून संरक्षण देण्याची केजरीवाल यांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळली आणि त्यानंतर गुरुवारी ईडीच्या पथकाने केजरीवाल यांच्या निवासस्थानाची झाडाझडती घेतली आणि रात्री त्यांना अटक केली. त्यांना शुक्रवारी न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. ईडीने यावेळेस अरविंद केजरीवाल यांच्या दहा दिवसांच्या कोठडीची मागणी केली. या प्रकरणी कोर्टात सुनावणी पूर्ण झाली आणि निर्णय राखून ठेवला गेलेला होता. पुढे निर्णय आलेला आहे, परंतु तो निर्णय अद्याप आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. निश्चितच तो निर्णय आल्यानंतर त्याचा देखील एक संक्षिप्त व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करू. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.